आजचा फन डे. फ्रीज आणतो. आ आरसापुढे उभ असलेल्या पत्नीने पतिदेवाला विचारले, मी खूप जाड दिसते का? पतीने निरुपयोगी भांडण टाळण्यासाठी सांगितले, मुळीच नाही. पत्नी आनंदी झाली आणि रोमॅन्टिक होऊन म्हणाली, ठीक आहे, मग मला आपल्या दोन्ही हातांनी उचलून घ्या आणि फ्रीजजवळ घेऊन चला, मी आईस्क्रीम खाईन. परिस्थिती अनियंत्रित होत असल्याचे पाहून पती म्हणाला, थांब, मी फ्रीज इथेच आणतो. मास्तरांची जिरली. मास्तर म्हणाले, इंडिया गेट काय आहे? पोरगं म्हणाला, बासमती तांदूळ. मास्तर वि परत विचारले, चारमिनार? पोरगं म्हणाला, सिगारेट. मास्तर, ताजमहेल? पोरगं, चहा. मास्तर, गाढवा, देशातील इतकी प्रख्यात स्थळ तुला माहीत नाही? जा तुझ्या नापास जा तुला नापास केला. उद्या येताना वडिलांची सिग्नेचर आण. दुसऱ्या दिवशी पोरगं चक्कच कागदात गुंडाळलेली पुडकं आणून टेबलावर ठेवतं. महा मास्तर, हे रे काय? पोरगं, बाबाची सिग्नेचर, अख्खी बाटली आणली आहे. मास्तरांना गहिवरून आले. पोरांना छातीस धरून म्हणाले, अरे वेडा कुठला, कोण म्हणतं तू नापास झालास? तुला शंभरपैकी शंभर मार्ग मार्क. मेकअप. पप्पू, मेकअप कशाला म्हणतात? गप्पू, मला माहीत नाही, तूच सांग. पप्पू, नवऱ्याच्या पैशानी नवऱ्यालाच वेडा काढायची कष्ट म्हणजे मेकअप. आजकालच्या व्हॉट्सअपच्या जमान्याचे मेसेज बघा कसा लिहिला आहे त्यांनी. भाई क्या कर रहा है? जवाब आला वन झिरो झिरो म्हणजे हंड्रेड, शंभर सो रहा था, सो रहा था, सो यानी शंभर. मिलने कब आएगा? परत सो यानी शंभर, वन झिरो झिरो लिहिलं आहे. शंभर वा सोमवार को, सोमवार को, सो यानी सो. लव you भाई, love you so much, so परत सो. हाँ भाई, दे दूंगा तेरा सौ रुपया, ऐसे बेइज्जती ना करा करो. <laughs> अभ्यास. बायको म्हणाली, लग्नानंतर तुमचं आता प्रेमच राहिलं नाही माझ्यावर. नवरा, परीक्षा पास झाल्यावर कोणी अभ्यास करते का येड्या?
एक छोटी सी शायरी. ब्रेकअप के बाद तो अंधेरा छाएगा ही, क्योंकि सारे चांद तारे तो तुम लोग प्यार में पहले ही तोड़ लेते हो. हा हा हा. आम्ही जिमला जात नाही, कारण घरचं खाऊन दुसऱ्याचं लोखंड उचलायचं आणि परत त्याला पैसे द्यायचे, त्यालाच पैसे द्यायचे, हे आपल्याला आजपर्यंत जमलेलं नाही भाऊ. आई मावशीबरोबर फोनवर पन्नास मिनिटं बोलली तरी फोन ठेवताना ती म्हणाली, आता पुन्हा निवांतपणे फोन करेन हं. सकाळी घर विसरलेला संध्याकाळी परत आला तर त्याला हा प्रश्न नक्की विचारा, जर तुला रस्ता माहीत नव्हता तर तू गेलास का? मुका व्यक्तीला बिग बॉसमध्ये एक कोटी रुपया जिंकायला शंभर दिवस लागतात. बिग बॉस मराठी, हिंदी कुठलाही असू दे. शिक्षित व्यक्तीला कोण बनेगा करोडपतीत सात कोटी रुपये जिंकायला काही तास लागतात. यांचा अर्थ लक्षात घ्या आणि शिक्षण घ्या. सुनेची प्रगती. शेजारीण, तुमची नवीन सून कशी आहे? सासू, खूप कष्टाळू, दिवस रात काम करत असते. कँडी क्रशच्या चारशे बावन्न लेवलपर्यंत पोचली आहे ती. व्हॉट्सअपचे पंचवीस ग्रुप ॲडमिन म्हणून चालवते आहे. फेसबुकवर तिचे पाच हजार फ्रेंड्स आणि दहा हजार फॉलोवर्स आहे. तिच्या नावाने छप्पन फेसबुक पेज आहेत. विचार करले की तिला रोज दूध आणि बदाम मिळून दे तर ती किती प्रगती करेल. शेजारी बेशुद्ध झाली. वाह क्या शेर मारलाय. मुझसे दोस्त नहीं बदले जाते, चाहे लाख दूरी होने पर. लोगों के भगवान बदल जाते हैं, एक मुराद ना होनी पूरी पर. शाणानो, जरा विचार करा. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गालात गालात एक छोटासा हसू असेल तर चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली तर आठवणी सुंदर. एकाकडे मोठी महिलांची रांग लागली होती, मोठी लाईन, अरे बापरे. आणि तिथे लिहिला होता, नवऱ्याच्या मोबाईलमधील डिलीटेड मेसेज वाचायचे असेल तर इथे लाईन लावा.
चला, आपण हसून हसून दमले असेल तर आपण देवाला एक छोटीशी प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, मी तुला पाहिले नाही तरीही तू कुठे ना कुठे तरी आहेस असा माझा विश्वास आहे. माझा श्वास चालू आहे, गवत उगवत आहे, जना जनावरापासून मानवापर्यंत सर्वजण आपला आपली भूक शमवीत आहे. पक्षी उडत आहे, जनावरे चरत आहे, वारा वाहत आहे. आपल्या वेळेला चंद्र उगवतो, सूर्य रोज आम्हाला प्रकाश देतो. कित्येक वर्षापासून पृथ्वी स्वतःभोवती फिरत आहे. हे सर्व तुझ्या अस्तित्वा अस्तित्वाचे पुरावे आहे. माणसाने माणसावर प्रेम करण्यासाठी शिकवण तू दिलंस. आपल्यापेक्षा ज्येष्ठ असणाऱ्या आदर करण्यास तू आम्हाला शिकवलंस. आई मुलांचे प्रेम तूच निर्माण केलंस. बहीण भावाची प्रीती ही तुझीच देणगी आहे. सर्व भावांना आनंद तू आम्हाला देत आहेस म्हणून मी तुझे मनापासून आभार मानतो. तू मानवाची निर्मिती केलीस, त्याला भावना दिल्या, त्याला मन दिलं, त्याला बुद्धी दिलीस. हा तुझा महान चमत्कार आहे. परंतु आज मानवजातीला तुझा विसर पडला आहे. तुझे उपकार विसरून तो भटकला आहे. तू त्यांना क्षमा कर. तू क्षमेचा सागर आहेस. तुझ्याहून मोठा कोणीही नाही. मृत्यूनंतर माझा आत्मा कोठे जाईल त्याची कल्पना मला नाही, परंतु ज्या दिवशी मला तुझे दर्शन घडेल त्या दिवशी मी स्वतःला धन्य समजेल. आमच्या देशासाठी कार्य करण्याच्या लोकांना तू चांगले आरोग्य दे अशी मी तुला प्रार्थना करतो. आमच्या देशातील लोकांना तू अडचणीपासून मुक्त कर, वाईटपासून त्यांचे संरक्षण कर, त्यांना चांगला मार्ग दाखव. मानवजातीच्या सर्व लोकांकडून तू असे कार्य घडवून आण जी ज्यामुळे मला मला त्यात अभिमान वाटेल. अंधविश्वासामध्ये गुरफुटला गुरफुटलेल्याचे डोळे उघड. हे परमेश्वरा, माझ्या आई वडिलांची छाया माझ्यावर सतत असू दे. ज्या ठिकाणी मी काम करतो आणि चरितार्थासाठी कमाई करतो त्या ठिकाणी आनंदी वातावरण ठेव. तुला आवडणारा नाही असेल काम न करण्यासाठी मला प्रामाणिक बनव. मी नेहमी सत्याच्या मार्गावर राहून चालावे म्हणून मला धैर्य दे. आपल्या कर्तव्याला मी चुकू नये म्हणून मला शक्ती दे. पूर, दुष्काळ आणि या वाऱ्यासारखा नैसर्गिक आपत्तीपासून तू माझ्या देशांना संरक्षण कर. ज्या प्रकाराचे जीवन तू मला the less ते तुझे माझ्यावर उपकार आहे. मी त्या स्वीकार करतो. तुझ्यासमोर मी नतमस्तक आहे. तुझ्या आशीर्वादामुळेच माझे आयुष्य मी जगत आहे. हे ईश्वरा, सर्वांना सुखात, समाधानात, आनंदात आणि निरोगी ठेव.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. यांच्या मराठीमध्ये असं सांगतात, त्या प्राणस्वरूप, दुःखनाशक, सुखस्वरूप, श्रेष्ठ, तेजस्वी, पापनाशक, देवस्वरूप परमात्माला आम्ही आपल्या अंतःकरणात धारण करतो. तो परमात्मा आमच्या बुद्धीला सन्मान मार्गावर प्रेरित करतो. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी. मित्रांनो, नातेसंबंध संबंधात दुरावा का निर्माण होतो? कौटुंबिक व सामाजिक संबंधांची जपणूक करणे ही आजच्या काळातील खरी को कसोटी होती होय. कौटुंबिक व सामाजिक संबंधावर जीवन जगणे खरे जीवन जगणे होय. कुटुंब व सामाजिक संबंध जिव्हाळ्याचे, आत्मीयतेचे, सद्भावनाचे, सत्संगाचे, निकोप, शुद्ध मनाचे, निर्मळ मनाचे, स्नेह, आपुलकी, सहकार्य व सकारात्मक असावे. यातून जीवन जगण्याचा आनंद उपभोग येतो. मात्र आज हे दोन्ही कुट संबंध क्षुल्लक कारणावरून, क्षुल्लक बाबी बाबींवरून दुराच्या मोठी दरी निर्माण करीत आहेत. क्षुल्लक कारणावरून मन दुखावली जातात. त्यातून विरोधाभास निर्माण होतो. आजकाल तर मानसन्मान, आदराची पदोपदी पायमल्ली होत आहे. कुटुंब मन व समाज मन अत्यंत संवेदील संवेदनशील बनत चालली आहे. अहंकार, राग, द्वेष, मत्सर व हेवेदावे मोठ्या प्रमाणात लहाना लहान्यापासून ज्येष्ठ वयाच्या व्यक्तीपर्यंत वाढ वाढत आहे. त्यांचे आदर लोप पावले आहे. नीतिमूल्ये, नैतिकता, जीवनमूल्ये, मानवी मूल्येचे कुठेच पा पाळू पाळलू जात नाही. याचमुळे कौटुंबिक व सामाजिक जीवनात दुरावा वाढत आहे. याबाबतीत उद्या नव्हे, आत्ताच गांभीर्याने सर्वेक्षण विचार करायची गरज आहे. आता छोटे बाळांसाठी बालकथा. एक दाट जंगलात एक बलाढ्य सिंह राहायचा. तो जंगलाचा राजा म्हणून ओळखला जायचा. एक दिवस तो शिकार करत होता. दूर एक ससा जु झुडपांमधून पळत जाताना त्याला नजरेस पडला. सिंह लगेच त्याच्या मागे धावला. ससा चपळ होता, पण सिंहाचा वेग अधिक होता. पळता पळता सिंहाचे लक्ष एका झाडाखाली गेलं. तिथे एक जखमी कासव वेदनेने कळवळत होतं. त्याचं कवच फुटलेलं होतं आणि त्याला चांगलं चालणंसुद्धा शक्य नव्हतं. हे पाहताच सिंह क्षणभर थांबला. ससा समोर असतानाही त्याने शिकार थांबवलं. त्याने सशाकडे दुर्लक्ष केलं आणि कासवाजवळ गेला. सावधपणे त्याने कासवाला आपल्या तोंडात घेतलं, पण माया आणि काळजीने. मग तो त्याला एका सुरक्षित जागी, एका गुहेत घेऊन गेला. तिथे त्याने कासवाला मऊ गवतावर ठेवलं. इतर प्राणी हे सगळं पाहत होते. त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, "राजा सिंह, तू तर बलवान आहेस, मग तू सशाला का सोडून दिलं? " सिंह शांतपणे म्हणाला, "मी फक्त बलवान नाही, मी राजा आहे. आणि खरा राजा फक्त ताकदीनं नव्हे, तर दयेनेही ओळखला जातो." त्या दिवशी जंगलात दयाळूपणाची खरी व्याख्या उमगली. तुम्हाला माहीत आहे का? मध हा एकमेव पदार्थ तीन हजार वर्षं खराब होत नाही. तुम्ही तुमचे डोळे उघडे ठेवून शिंकू शकत नाही. उटाला तीन पापण्या असतात. त्यांनी तो वाळवंटात वाळूपासून स्वतःचे रक्षण करू शकतो. एका पेन्सिलमध्ये एवढे ग्राफाईट असते की याने पस्तीस मैल लांब रेषा ओढता येऊ शकते. तसेच सुमारे पंचेचाळीस हजार शब्द लिहिता येऊ शकतात. पूर्वी पेन्सिलच्या खुणा खोडण्यासाठी ब्रेडचा वापर केला जात असे. सतराशे सत्तर मध्ये एडवर्ड नेरने ब्रेडऐवजी रबराचा वापर केला. तेव्हापासून रबराचा वापर होऊ लागला. फुलपाखरू फुलपाखरू स्वादाचा आनंद आपल्या पायांनी घेत असतं. बांबूचे झाड चोवीस तास मध्ये तीन फूट वाढू शकते. The quick brown fox jumped over the lazy dog हे इंग्रजीतील एकमेव असे वाक्य आहे ज्यामध्ये इंग्रजी वर्णमालेतील सारे वर्ण आहेत.
Work from home. घरून काम करताना कार्यक्षमता कशी वाढावी या गोष्ट करा. एक, वेळापत्रक तयार करा. वेळापत्रकानुसार काम झालेच पाहिजे याबाबतीत आग्रही राहा. दोन, रोज दिवसाच्या अखेरीस आपल्याकडून कितपत काम झालं याचा आढावा घ्या. तीन, काम करण्याचे ठिकाण निश्चित करा. त्या ठिकाणी बसल्यानंतर आता तुम्ही इतर गोष्टीसाठी उपलब्ध नाही, कुटुंबातील इतरांना कळले पाहिजे. या गोष्टी करू नका. नियमित ब्रेक न घेता दिवसभर काम करत राहणे यामुळे तुमचे उत्पादकता आणि काम करण्याची प्रेरणा कमी होते. स्वतःला वेगळे करू नका. सकारी सरकारी आणि इतर कर्मचाऱ्यांना भेटणे. सहा सहकारी आणि बॉसशी रोज संपर्क. तुमची तुम्ही ऑफिसमध्ये उपस्थित नसला तरी तुमची उपस्थिती कामातून जाणवली पाहिजे. मित्रांनो, आजच्या संध्यानंद पेपरामधील काही थोडी थोडी मी कटिंग्स वाचलेली आहे, त्यात माझी चुकी पण झाली असेल तर मी तुमच्याकडून माफी मागतो आणि मला माफ करा जर माझे मराठी बरोबर नसेल तर. माझा प्रयत्न चालू आहे मराठी शिकणं. जय श्रीकृष्ण, हरे कृष्ण. ह्या माझ्या चॅनलवर कोणाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरे कृष्ण, जय श्री कृष्ण, हरिओम, श्री कृष्णार्पणमस्तू. माझ्याकडून से जे सर्व कार्य होते मी श्रीकृष्णाला समर्पित करतो. नमस्ते.